नमस्कार. आता अक्षयला तर त्याची खरी रमा सापडलेली असते, पण घरात आहे त्या खोट्या रमाचं काय करायचं आणि ती खोटी रमा कशी बनली, ती नक्की कोण आहे हे अक्षयला आता समजत नसतं. अक्षय शेवटी तिला विचारतो तेव्हा माही सांगते, मी माही आहे आणि मला रमा बनायला तुझ्या आईने म्हणजे सीमा आंटीने सांगितलं होतं. आता मात्र तिने असं सत्य सांगताच अक्षयला सीमाचा खूप राग येतो. अक्षय सीमावर धावून जातो आणि म्हणतो, आई आई तू माझ्या भावनांशी खेळलीस. तुला माहीत आहे ना माझं फक्त आणि फक्त माझ्या रमावर प्रेम होतं. मग तू या मुलीला रमा का बनवलंस? फक्त रमासारखी दिसते म्हणून? अगं पण रमा आणि माझं नातं, आमचं प्रेम कसं होतं तुला माहीत आहे ना? मी माझ्या रमाला ओळखू शकत नाही. मी हिला कधीच ओळखलं होतं, पण ही असं का करते, कोणाच्या सांगण्यावरून कळते हे मला माहीत नव्हतं. आज कळलं. हे सगळं ही माझ्या आईच्याच सांगण्यावरून करते. का का तू असं केलंस आई? मला वाटलं नव्हतं तू कधी अशी वागशील, माझ्या भावनांशी खेळशील असं कधी मला वाटलं नव्हतं. आता मात्र सीमाच्या डोळ्यात पाणी येतं. शशिकांत, पार्वती आजी सर्वच पुढे येतात आणि अक्षयला समजावत असतात, अक्षय हे फक्त सीमाने तुझ्यासाठी केलं आहे. तिला तुझी अवस्था बघवत नव्हती. तू रोज रमाच्या आठवणीत रडत राहायचा, जेवायचा नाही, झोपायचा नाहीस. तुझी अवस्था तिला बघवत नव्हती, त्यामुळे तिने हे पाऊल उचललं. या मुलीला, या माहीला तिने रमा बनवलं, कारण तुला बरं वाटावं, तुझी अवस्था सुधारावी त्यामुळे. बाकी तिचा काही हेतू नव्हता. तेव्हा अक्षय म्हणतो, पण मला हे आवडलेलंच नाहीये. अशा खोट्या मुलीला माझी रमा बनवून तुम्ही काय साध्य केलं? काहीही नाही. शेवटी माझी खरी रमा मला सापडली ना. मी बोलत होतो माझी रमा जिवंत आहे आणि एक ना एक दिवस ती मला भेटणारच. पण तुम्ही माझ्यावर नाही विश्वास ठेवलात. माझ्यावर आई तुम्ही अविश्वास दाखवला आहात, तुम्ही सर्वांनीच. मला हे अजिबात आवडलेलं नाही. तुमचं हे वागणं मला मुळात पटलेलंच नाही. आणि ही मुलगी खोटी रमा आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं, फक्त मला सोडून. तुम्ही कोणीच मला सांगितलं नाही म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच माझा विश्वासघात केला आहे. मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा शशिकांत, अभि म्हणतात, अरे अक्षय असं काय करतोस? आम्ही हे का कशासाठी केलं याचा तरी एकदा विचार कर, हे तर ऐकून घे. तेव्हा अक्षय म्हणतोय, ते मला काही एक ऐकायचं नाहीये. तुम्ही माझ्यासाठी केलं हे आता कारण पुढे देऊ नका. तुम्ही काहीच नाही केलं माझ्यासाठी, कारण एका खोट्या मुलीला रमा बनवलं. अरे असं कसं वागू शकता तुम्ही? आणि तुला पण कळत नाही का गं, तू कशी काय तयार झालीस रमा बनायला? मूर्ख आहेस का तू? तेव्हा ती म्हणते, माझ्याच गाडीने रमाचा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून मी तयार झाली, कारण मलासुद्धा वाईट वाटत होतं माझ्याच गाडीने एका मुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तिचा नवरा आता जीव देत आहे, म्हणून मी तुमची रमा बनायला तयार झाली. आता मात्र अक्षयला खूपच राग येतो. अक्षय म्हणतो, मी तुम्हाला कोणालाच माफ करणार नाही. आणि अक्षय रमाला घेऊन म्हणजे खऱ्या रमाला घेऊन त्याच्या रूममध्ये जातो. आता मात्र इथे सगळ्याच मुकादमांना मोठा धक्का बसलेला असतो. काय करायचं, आपण अक्षयच्या भल्यासाठी करायला गेलो, पण आता हे सगळं उलटंच होऊन बसलं आहे. सर्वच जण टेन्शनमध्ये असतात. सीमाला तर रडूच कोसळलेलं असतं की काय करू आता, कसं मी माझ्या मुलाला समजावू. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.